नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट गाव, जिथे अध्यात्म आणि भक्तीचा सुवास दरवळतो, तिथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा दिव्य वावर होता. स्वामी महाराज हे परमकृपाळू आणि सर्वज्ञानी होते. त्यांच्या उपदेशामुळे अनेकांचे जीवन बदललेले होते. ही कथा आहे अक्कलकोट गावातील एका प्रसंगाची, जिथे एका प्रसिद्ध पंडित बुवांनी अपुत्रस्य गतिर्नास्ति म्हणजेच पुत्राशिवाय मोक्ष नाही या विषयावर प्रवचन सुरू केले असता बुवा आपल्या आध्यात्मिक ज्ञानाचा अहंकार दाखवत होते. गावकऱ्यांना चुकीच्या कल्पनांमध्ये गुंतवत होते. पण त्यांच्या या पोकळ वाणीवर स्वामी महाराजांनी कठोरपणे प्रकाश टाकला आणि खरे अध्यात्म आणि ईश्वर भक्तीचा अर्थ कसा समजावून दिला हे आपण आजच्या कथेमध्ये ऐकणार आहोत. एकदा अक्कलकोट गावात एक भव्य पुराण कथनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध बुवा आले होते, ज्यांना त्यांचे पांडित्य आणि प्रवचनासाठी खूप मान मिळायचा. या कार्यक्रमाला स्वामी महाराज स्वतः हजेरी लावणार असल्यामुळे लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता होती. स्वामी महाराजांचे दर्शन घ्यायला लोक मोठ्या संख्येने जमले होते. कार्यक्रमाला सुरुवात झाली. बुवांनी अपुत्रस्य गतिर्नास्ति या विषयावर पुराण कथन सुरू केले. ते म्हणाले की पुत्रानेच पित्याला मोक्ष प्राप्त होतो, निपुत्रिकांना गती नाही. त्यामुळे प्रत्येकाने पुत्रसंततीसाठी प्रार्थना केली पाहिजे. बुवांचे प्रवचन सुरू असताना सभागृहातील लोक त्यांना मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते. स्वामी महाराज तिथे शांत बसले होते, पण बुवांच्या या शब्दांनी त्यांचा संताप अनावर झाला. अचानक स्वामींनी रागाने बुवांना खडसावले, अरे काहीही बडबडू नकोस. पोकळ पांडित्याच्या गप्पा मारत लोकांचे मनोरंजन करणे थांबव. पुत्राशिवाय मोक्ष मिळत नाही हे तुला कोणी सांगितले? पोपटाला पुत्र आहे का? तो वीणा वाजवणारा, त्याला पुत्र आहे का? तो स्वतः भगवान विष्णूंचे नामस्मरण करणारा आहे. वामदेव व्यासांना पुत्र होते का? तू स्वतः निपुत्रिक आहेस, मग तुझे काय? तू अधोगतीला जाशील असे वाटते का तुला? स्वामींचे बोलणे ऐकताच बुवा गडबडले. स्वामी पुढे म्हणाले, पुत्रामुळे बापाला मोक्ष मिळतो असे जर खरे असते तर कुत्र्या मांजरांसारख्या प्राण्यांना माणसांपेक्षा जास्त मोक्ष मिळायला हवा होता. पण असे काहीही होत नाही. परमेश्वराच्या नामस्मरणावर, भक्तीवर विश्वास ठेव. अशा निरर्थक गोष्टी सांगून लोकांना फसवणे थांबव. स्वामींच्या या प्रखर शब्दांनी बुवांचा ताठा पूर्णपणे उतरला. त्यांनी तातडीने पुराणकथन थांबवले आणि स्वामींच्या पायाशी नतमस्तक होत स्वामींची क्षमा मागितली. यानंतर स्वामींच्या भाषणाचा अर्थ समजावून सांगताना चोळप्पा महाराज म्हणाले की स्वामींनी पोपट आणि वीणावाला या शब्दांचा उपयोग शुक्राचार्य आणि नारद मुनी यांच्यासाठी केला होता. या दोघांनाही मोक्ष प्राप्त झाला होता आणि त्यांना पुत्र नव्हते. या घटनेनंतर बुवांमध्ये मोठा बदल झाला. त्यांचा अहंकार पूर्णपणे नष्ट झाला. त्यांचे पोकळ पांडित्य संपवून त्यांनी स्वामींचा अनन्य भक्त बनण्याचा निर्णय घेतला. त्याचवेळी त्यांनी मनाशी ठरवले की आता आपण केवळ लोकांचे मनोरंजन करू नये, तर परमेश्वराची उपासना आणि भक्तीचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवू. या कथेमधून काय बोध घ्यावा? स्वामी महाराजांनी जी शिकवण दिली आहे त्याचा गाभा खूप गहन आहे. स्वामींच्या शब्दांचा सारांश असा आहे की पुत्राशिवाय मोक्ष मिळत नाही हे पोकळ आहे. हे खरे नाही की आपल्याला पुन्हा जन्म घेण्यासाठी पुत्र असावाच लागतो. देवतांच्या आणि महापुरुषांच्या जीवनातील सत्य हेच आहे की त्यांचा पवित्र मार्ग, त्यांची भक्ती आणि त्यांची साधना हेच त्यांना मोक्षाकडे घेऊन गेले.
आधार भव्य नसावा, परंतु सत्य असावा. आपल्या वचनांमध्ये कितीही पांडित्य असले तरीही ते सत्य असावे. अहंकार आणि प्रतिष्ठेच्या जाळ्यामध्ये अडकू नये. भक्ती आणि सत्य हाच खरा धर्म आहे. लोकांची दिशाभूल करणे आणि त्यांच्या श्रद्धांचा गैरफायदा घेणे हे महापाप आहे. श्रोते म्हणून सतर्क राहा. देव, धर्म आणि अध्यात्म यावर कोणीही काहीही सांगत असेल तर त्यावर विचार करा आणि सत्य शोधा. अहंकाराचा त्याग करा. अध्यात्मामध्ये अहंकाराला स्थान नाही. अहंकार नष्ट केल्याशिवाय सत्य आणि मोक्ष यांचा अनुभव येत नाही. धर्माचा उपयोग हा स्वार्थासाठी किंवा लोभासाठी कधीच होऊ नये. भक्ती म्हणजेच खरा मार्ग. आपल्या कर्माचे शुद्धपणे पालन करा, देवाची भक्ती करा आणि त्याच्या आशीर्वादानेच जीवनामध्ये वास्तविक गती मिळवा. स्वामींच्या या अमृतवचनांनी उपस्थित प्रत्येकाचे मन उजळले. या दिवसापासून गावकऱ्यांनीही आपल्या श्रद्धेला सत्याच्या आधारे अधिक दृढ केले. ही कथा आपल्याला सांगते की धर्म आणि अध्यात्म हे लोकांच्या जीवनाला सुसंस्कृत आणि उज्ज्वल बनवण्यासाठी असतात. त्याचा वापर स्वार्थासाठी, अज्ञान पसरवण्यासाठी किंवा लोकांची दिशाभूल करण्यासाठी करणे हे महापाप आहे. पुत्र असो किंवा नसो, भक्ती, सेवा आणि परमार्थ हीच मोक्षप्राप्तीची खरी साधने आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.